चर्चा ही होणारच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षा असलेल्या शक्तीपीठ महामार्गाची शाखा कनेरी मठावरून ज्योतिबाकडे जाणार आहे या मार्गामुळे राधानगरी करवीर पनाळा तालुक्यातील गावांना पुराचा मोठा फटका बसणार असून हजारो एकर शेती उद्ध्वस्त होणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी बालिंग येथील शक्तीपीठ महामार्गाच्या संभाव्य ठिकाणाहून दिली आज राजू शेट्टी आणि नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गातून दख्खनचा राजा ज्योतिबाकडे जाण्यासाठी राज्य सरकारनं कनेरी ते ज्योतिबा नवीन मार्ग निर्माण केला जाणार आहे या मार्गाच्या पूरपरस्थितीवर होणाऱ्या नुकसानीचं पाहणी करण्यासाठी बालिंगे व दोनवडे या ठिकाणी आले होते या मार्गावर कनेरी नंदवाळ बालिंगे सावळेवाडी शिंदेवाडी नितवडे ते भरून जोतिबा पर्यंत हा मार्ग केला जाणार आहे कनेरे ते जोतिबा जवळपास अठ्ठावीस किलोमीटरचा भाग असून यामधील सात किलोमीटरहून अधिक जमिनीवर जवळपास वीस ते चाळीस फुटांचा भराव होणार आहे राधानगरी करवीर पनाळा तालुक्यातील भोगावती कासारी तसेच पंचगंगा या नद्यावरून हा शक्तीपीठ महामार्ग करण्यात येणार आहे कोल्हापूर शहरापासून ते भोगावती कारखाना कुंभी कारखाना तसेच पनाळा तालुक्यातील शेकडो गावांना या भारवाच्या पुराचा फटका बसणार आहे पावसाळ्यात महिना महिना पाणी शिवारात राहिल्यानं भविष्यात परिसरातील जमिनी शारपड होणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं अपरिमित नुकसान होणार आहे वरील तिन्ही तालुक्यातील गावांमध्ये अल्पभूजारक शेतकरी असून गोरगरीब लोकांना महापुरात महिना महिना गाव सोडून स्थलांतरित होणं अडचणीचं होणार आहे यामुळे करवीर पनाळा राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी या महामार्गास कडाडून विरोध केला आहे यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार करवीर तालुकाध्यक्ष बाजीराव पाटील दोनवडेकर बाजीराव पाटील कुडित्रेकर नितेश कुगनोळे कुंडलिक पाटील शिवाजी साळुंखे यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज मी कोल्हापूर गगनबावडा महामार्गावर बालिंग्याजवळ उभा आहे माझ्या मागच्या बाजूला बालिंग आहे आणि या बाजूला दोनवडे दो, आहे त्या दोन गावाच्या मध्ये भोगावती नदीच्या नदीवर जो पूल आहे त्या पुलाजवळ मी उभा आहे यासाठी उभा आहे की शक्तीपीठ महामार्ग जो जाणार आहे तो पूर्वेकडून येऊन या बाजूला असणाऱ्या कनेरी मठाला जोडणार आणि तिथून तो बुधरगडच्या दिशेने जाणार परंतु बुदरगडहून कनेरी मठाहून जोतिबाला जोडणारा एक उपशाखा या रस्त्याची निघणार आहे आणि ती दऱ्याचे वडगाव नंदवाड पालिंगा म्हणजे इथं येणार आणि इथून पालळी खुर्द नेतवडे गिरली आणि या बाजूला असणाऱ्या त्या ज्योतिबा डोंगरावर हा जाणार आता हा सारा परिसर आहे तो सगळा सखल आहे या पूर्वेकडून पश्चिमेकडं भोगावती नदी येते जी चिखलीला गेल्यानंतर तिचं रूपांतर पंजिंगमध्ये होतं त्याचबरोबर तिकडून कासारी नदी येते या कासारी आणि भोगावती नदीला ओलांडून हा रस्ता कुंभी ज्योतिबाकडे जाणार आहे आता या ठिकाणी आपण उभा आहे समोर जो ऊस दिसतो दोन हजार एकोणीस साली या ऊसावर पस्तीस फूट पाण्याची पातळी होते म्हणजे जेमतेम मी ज्या ठिकाणी उभा आहे टेक टेकडीवर त्याला पाणी घासत होतं आता एवढा भराव हा कन्हेरी मठापर्यंत या दोन्ही नद्याच्या आळा विरोधात टाकला जाणार आहे आणि फक्त नदीपात्रावर तेवढा पूर होणार नाही ह्याच्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या महामार्गाला जेव्हा हा शक्तीपीठाची उपशाखा का ओलांडे खालून जाऊ शकत नाही कारण नदीपात्र आहे गाळाची जमीन आहे म्हणजे तिथे एक उड्डाण पूल होणार म्हणजे उड्डाण पूल होणार म्हणजे त्याचा अजून भराव वाढणार म्हणजे इथं जवळजवळ जो जो पं, पन्नास ते पंचावन्न फूट उंचीचा डोंगरासारखा भरावा होणार आणि त्यामुळं करवीर तालुका आणि पन्हाळा तालुक्यातली विशेषतः भोगावती कारखान्याच्या परिसरातले राशिवडे जे राधानगरीमध्ये येते परीते असूर सडोली कांडगाव हळदी कोतळी महे बीड ओगे पाडळी खुर्द वाखरे सावरवाडी आरे बालिंगा दोनवडे नागदेववाडी कोपारडे अडूर सांगरुळ कळे बामटे चिंचवडे प्रयाग प्रयागचिखली शिंगणापूर केरली केरले शिंदेवाडी आंबेवाडी पाडळी माझगाव देवठाणे तिरपन माजनाळ बाजारभाव आणि पुनाळ या साऱ्या गावांनी त्या गावाच्या आजूबाजूला असणारी सगळी शेती ही शी जर का महिन्या महिनाभर जर का पाण्याकडे राहायला लागली तर या करवीर असेल राधानगरी तालुक्याचा पूर्व भाग असेल पन्हाळा असेल त्या भागातल्या लोकांनी शेती करायची कशी बर यांना शक्तीपीठ महामार्गाला एक शाखा काढायची होती तर ती पूर्व बाजूला काढायला पाहिजे होती तिथून आता चौकापासून ज्योतिबाच्या दिशेनं येणारा जो काय राष्ट्रीय महामार्ग होता पुणे नागपूर रत्नागिरीचा त्याला जोडायला पाहिजे जो होतं परंतु हा नवीन रस्ता केला आणि या साऱ्या जवळजवळ शंभर सव्वाशे गावातल्या लोकांचं जीवनमान याने धोक्यात आणलेलं शक्तीपीठाला आमचा विरोध का आहे केवळ शेतकऱ्यांच्या जमिनी जातात म्हणून नव्हे तर शेतकऱ्याला शेतीच करणं अवघड आहे आणि जे खेड्यापाड्यामध्ये गोरगरीब लोक राहतात त्यांना महिना महिनावर घरातली भांडी कुंडी जनावरं घेऊन गाव सोडावं लागणार आहे म्हणून आमचा शक्तीपीठाला विरोध आहे बाबानो तुमच्या विकासाला आमचा विरोध नाही तुमच्या भक्तीला आमचा विरोध नाही करा भक्ती तुम्ही देवाची परंतु आमच्या घरादारावर नागर फिरून तुम्ही भक्ती कोणासाठी करताय आणि देव तरी प्रसन्न होईल का तुम्हाला आणि मला वाटतंय की हे जे काही शक्तीपीठ आहे हे भक्तासाठी नाही ते विकासासाठी नाही ते अदानीच्या विकासासाठी आहे आम्हाला माहिती आहे अदानीनं चंद गडचिरोडातल्या आदिवासींना हुसकावून जवळजवळ दोन हजार हेक्टर जमिनीतून त्यांना हुसकावून लावलं तिथलं जंगल तोडलं तिथं जी त्याची अदानीची खाण आहे त्या खाणीतले खनिज शक्तीपीठ महामार्गानं वेगानं गोव्यात अदानीच्याच मालकी असणाऱ्या बंदरावरून परदेशात निर्यात करायचं आहे म्हणून अदानी नावाचा एक दारिद्रेषेका असणाऱ्या माणसाची गरिबी हटवण्यासाठी या साऱ्या लोकांना तुम्ही संकटात टाकता टाक काय त्यांचं वाटोळं करताय काय देवेंद्र फडणवीसांना माझा एवढाच प्रश्न आहे